महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी राज्यात शक्ती कायदा अस्तित्वात आहे. या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी युवासेना ठाकरे गटानं कोल्हापुरात सह्यांची मोहीम राबवली. बिनखांबी गणेश मंदिरजवळ झालेल्या या उपक्रमाला महाविद्यालयीन युवक युवतींकडून चांगला प्रतिसाद मिळाला. बदलापूर इथं शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. गेल्या आठ दिवसात राज्यात अठरा ठिकाणी महिलांवरील अत्याचाराच्या घटना घडल्यात. या पार्श्वभूमीवर राज्यात अस्तित्वात असणाऱ्या शक्ती कायद्याची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. केवळ महिलांच्या संरक्षणासाठी अस्तित्वात आणलेल्या या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी या मागणीनं बदलापूरच्या घटनेनंतर जोर धरलाय. त्यामुळे ठाकरे गट युवासेनेच्या वतीनं बिनखांबी गणेश मंदिर इथं सह्यांची मोहीम राबवण्यात आली. महाविद्यालयीन युवक युवतींकडून या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळाला. अवघ्या दोन तासात एक हजाराहून अधिक सह्या फलकावर करण्यात आल्या. मंजित माने यांच्या पुढाकारानं झालेल्या उपक्रमावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, पूनम पाटील, श्वेता सुतार, राजश्री मिणचेकर, कीर्ती जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.